उपमुख्यमंत्री दिवंगत अजितदादा पवार यांच्या निधनाच्या पार्श्वभूमीवर उगळे आळी येथे साधेपणात Maghi Ganeshotsav गणपतींचे विसर्जन. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री दिवंगत अजितदादा पवार यांच्या दुःखद निधनामुळे उगळे आळी येथील तरुण मित्र मंडळाने माघी गणेशोत्सवाच्या गणपती विसर्जनावेळी आणि शोकभावना जपण्याचा निर्णय घेतला. यानुसार कोणत्याही प्रकारचे बँड, बाजा किंवा मोठ्या आवाजाची वाद्य न वापरता टाळ मृदुंगाच्या तालावर आणि हरिनामाच्या गजरात शांततेत गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. नेहमी उत्साहात साजरा होणारा Maghi Ganeshotsav यंदा शोकमय वातावरणात पार पडला. दिवंगत नेत्याप्रती श्रद्धांजली अर्पण करत तरुण मित्रमंडळाने सामाजिक भान जपत धार्मिक परंपरेचे पालन केले. विसर्जन मिरवणूक अत्यंत शिस्तबद्ध, शांत आणि भक्तिमय वातावरणात पार पडली. या उपक्रमातून तरुण मित्रमंडळ उगळे आळी यांनी समाजापुढे एक आदर्श निर्माण केला असून दुःखाच्या प्रसंगीही परंपरा, श्रद्धा आणि संवेदनशीलता कशी जपावी याचे उत्तम उदाहरण करून दिले. उपस्थित भाविकांनीही या निर्णयाचे स्वागत करत मंडळाच्या संयमित भूमिकेचे कौतुक केले. वृत्तसंकलन Shiv Garjana News, मुरबाड.